आणि म्हणूनच तर अर्धा मराठवाडा पाण्याखाली बुडालेला असताना, कमरा इतकं शेतकऱ्याच्या कापसात पिकात पाणी असताना रश्मिका मंदाना आणायचं सुधारतंय ना? रश्मिका मंदाना कोणत्या काळात आल्या? अरे अख्खा मराठवाडा पाण्याखाली बुडाला होता. हिंगोली गेलं, परभणी गेली, बीड गेलं निमार्ध म्हणजे पलीकडचा पाट, संभाजीनगर गेलं, जालना गेलं, नांदेड गेलं पाण्याखाली, सगळं धाराशिव गेलता, लातूर गेलता, हाहाकार उडाला होता. या हाहाकाराच्या काळात तुम्ही रश्मिका मंदानांना आणू नये असं माझं मत नाही, पण कोणत्या काळात आणता? कृषी मंत्री महोदय, तुमचं स्वतःचं लक्ष कुठं होतं? हा, सगळेजण सगळीकडून दाखवत होते ना मीडियावरती, सगळा मराठवाडा पाण्याखाली गेलाय, सगळ्याचं वाटोळं झालंय, अमकं झालंय, तमकं झालं. त्या काळात तुम्हाला रश्मिका मंदानाचा कार्यक्रम आठवतो म्हणल्यावर मग सांगायचं काय? तुमचं नेमकं चाललंय काय, असं एकंदरीत प्रश्न त्या ठिकाणी. माननीय धनंजय मुंडे साहेब, तुम्ही त्या माय माऊली कोण आहेत त्या दमानिया ताई, त्यांना दमानिया म्हणता, अजून काय काय म्हणता, अर्धवट डोकं, अर्धवट, हे पूर्ण डोकं वापरून मी हे केलं. कृपया माझ्या प्रश्नाचे उत्तर द्या आणि कागदावर लढा आता चालू होऊ द्या, तुमचा लढा चालू होऊ द्या. माझ्यावरती तुम्हाला कोणता खटला दाखल करायचा आहे बदनामी कारकचा, तो खटला तुम्ही दाखल करा, बदनामी 100 कोटीचा करा, 200 कोटीचा करा, माझ्याजवळ तर एवढं नाहीये काही, परंतु जेवढा करायचा तेवढा करा, मी ह्याच्यात माघार घेत नाही, बरं का. आणि तुम्ही अंजली दमानिया ताईंनी मला वाटतं हे सगळं सांगितलेलं आहे, फक्त त्यांना याचे डिटेल्स माझ्याकडे जेवढे आलेले तेवढे डिटेल्स नव्हते, हे एवढं माझं झालं. एक मिनिट ऐका, ते कुठं म्हणलं होतं ते दुसरीकडे, इथं त्या खत वापरा सगळं करा, परंतु तुम्ही लॅबची परमिशन घेतली का? प्रधानमंत्र्यांचं वाक्य दुसरीकडचं आहे, इथं लॅबची परमिशनच नाही ना. मोहालीच्या लॅबची परमिशन घ्यायला पाहिजे होते ना, तुम्ही कसं काय आणि बाब कशी काय बदलल्या? अरे गोडाऊन बांधा ना, शेतकऱ्याचे 3-3 वर्ष शेतकरी सोयाबीन घरामध्ये ठेवतो, बीड जिल्ह्यात ठेवत नाही का? आपल्याकडे ठेवतो. त्याचं कारण काय की शेतकऱ्याकडे साठवणुकीला नाही येत, कमी दर असले की मला एका शेतकऱ्याने दाखवलं होतं, पहिल्या ह्या वर्षीचा सोयाबीन हे मागच्या वर्षीचं आणि त्याच्या मागच्या वर्षी असं दाखवलं होतं. बाबी सगळ्या बदलण्यात आलेल्या आहेत आणि प्रधानमंत्र्याचे निर्देश नाही आहेत. प्रधानमंत्र्याचे पहिलेचे निर्देश हे आहेत की या बाबींवर खर्च करा, या बाबी सगळ्या बदललेल्या आहेत. आणि एका अधिकाऱ्याने मला नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितलं, हे माझ्या समोर पत्र घेऊन फाडलंय, ते बी आकाने फाडलंय आणि आका ह्याच्यात होते, हे PDF देतो ना तुम्हाला डॉक्युमेंट मागव. आता मी सांगितलं ना, CBI, ED, राज्याची ACB, त्याच्यानंतर मुख्यमंत्री महोदयांशी बोलेल मी, आणखी कोणती एजन्सी त्याच्याकडे मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करेल. आणि मुख्यमंत्र्यांचंच पत्र फाडलंय ना कोटीचं, असं जवळजवळ 200 आणि हा 100, 300 कोटी रुपयापर्यंत भ्रष्टाचार जातो हा.
300 कोटी जातो. मी PDF देतो ना, मी तुम्हाला सगळ्या मीडियाला देतो, त्याच्यानंतर प्रिंट मीडियाला बी देतो. हे सगळं माझ्याकडे आहे. याचे खुलासे धनंजय मुंडे साहेबांनी करावेत असं माझं मत. आणि त्यांनी म्हणलंय ना, अंजलीताई दमानियांवरती हे दाखल करतो, त्याच्याऐवजी माझं म्हणणं आहे माझ्यावरती खटला दाखल करा, त्या खटल्याला सामोरं जायची माझी तयारी आहे.
त्यांनी ताईंवर खटला दाखल करणार.
100 कोटीच्या वर ते आकडेवारी आहेत, हे PDF देतो ना तुम्हाला. 100 कोटीच्या वर 100% गोळा केले. कळा ना बाबा त्यांचं आणि धनंजय मुंडेंचं कसं जमलं का, या लोकांनी जमवलं काय? तज्ज्ञ समिती आर्थिक निकषाकरिता बैठकीकरिता बसेल. या तज्ज्ञ समितीचे सदस्य जर वाल्मिकांना कराड असतील तर मग धनंजय मुंडे साहेब तुम्ही या तज्ज्ञ समितीचा अध्यक्ष सुद्धा स्वतः राहायच्या ऐवजी वाल्मिकांना कराडलाच केला असेल ना, हे याच्यावरून दिसतंय. बसेल, त्यानंतरच निविदा अंतिम केले जातील. काय वाल्मिकांनाच्या अध्यक्षतेखाली निविदा अंतिम केल्या जातील. निविदा अंतिम केल्यानंतर कोणतीही तक्रार ऐकून घेतली जाणार नाही. आका शेवटचं जे पान वाचलंय याच्यावरून तुम्ही समजायचं की यांचं कृषी मंत्रीपद सुद्धा भाड्याने आकांकडेच दिलेलं होतं, कारण आकांशिवाय फायनल करायचं नाही असं याच्यामध्ये हे जे इतिवृत्त आलेलं आहे, हे जे रेट कार्ड आलेलं आहे सगळ्या अधिकाऱ्यांचं, हे रेट कार्ड मला इकडून तिकडून नाही, धनंजय मुंडे साहेबांच्या विश्वासातल्याच एका माणसाच्या हातातले डायरीतला कागद माझ्या हाती लागलाय आणि तो मी तुमच्या सर्वांच्या पुढे सांगतोय. हे लिहिलंय कोणी त्यांचे, आणि याची सुद्धा PDF देतो मी तुमच्याकडे, ही टाका. माझं म्हणणं आहे स्पष्टपणे लोकांच्या पुढे टाकली पाहिजे. असं माझं म्हणणं असं आहे, दमानिया ताईंवरती करावा. दमानिया ताईंनी यातल्या काही बाबी सांगितलेल्या आहेत, फक्त त्यांच्याकडे पुराव्यानिशी नव्हतो. काही पुरावे दिले ना त्यांनी पण दिले, अंजली ताईंनी पण दिले, पण माझ्याकडे काही पुरावे आहेत ते मी दाखल केले. आता ह्याच्यावरती उत्तर त्यांनी द्यावं आणि नसेल तर माझ्यावरती खटला दाखल करावा. धनंजय मुंडे यांच्या बरोबर आहे, त्याच्यामुळं कोण काय बोलतं याला काय अर्थ उरतोय का, असं माझं मत आहे.
बावनकुळे म्हणाले 4.5 तास तुम्ही त्यांना भेटले.
हे बघा, बावनकुळे साहेब आमचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी त्याच्यावरती खुलासा दिलेला आहे, मी सुद्धा खुलासा दिलेला आहे. 20 ते 30 मिनिटांची बैठक झालेली. बोलता बोलता माणसाकडून एखादी चूक होऊ शकते, माणूस हा चुकीचा पुतळा आहे. बावनकुळे साहेब सुद्धा माणूस आहेत ना, बोलता बोलता त्यांनी अर्धा तास म्हणायच्या ऐवजी 4.5 तास म्हणले. पण नंतर मी माझ्या प्रदेशाध्यक्षांचा आभार मानतो ना, त्यांनी 3-4 वेळा मला वाटतं त्याचा खुलासा दिलाय. पण आता त्याच्यावरती मला वाटतं परत परत रिपिटेशन जास्त होऊ नये, कारण ते राज्याचे प्रदेशाध्यक्ष आहे, त्यांना राईट आहे, त्या राईट प्रमाणे त्यांनी बोलावण्याचा, कारण सरकार महायुतीचं असल्यामुळे. माझ्या इथं महायुतीचं सरकार नाहीये, माझ्या मतदारसंघापुरता महायुतीच्या मैत्रीपूर्ण लढत होती, त्याच्यामुळे माझ्या इथं महायुती लागू होत नाही, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार इथं होता.